संपूर्ण भारतवर्षातील लोकप्रिय खासदार Nitinji Gadkari यांच्याबद्दलचा ravi gulkari यांच्या फेसबुक वॉलवरील एक लेख मी आपणासाठी सादर करत आहे. Untold Nitin Gadkari भाग 1. माणसाची माणूसगाडीतून सुटका करणारा भगीरथ. माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं असं तुम्ही मी बोलतो, लिहितो, वाचतो, पण असं माणुसकीनं सहज वागणं होतं खरंच शक्य? कदाचित नाही. मात्र सहजपणानं माणुसकीनं वागत ही माणुसकी प्रत्यक्षपणानं देशातील सुमारे 2-2.5 कोटी श्रमिकांपर्यंत पोहोचवून या श्रमिकांच्या जीवनातील वेदना यथाशक्य दूर करण्याचा अचाट, अफाट आणि जवळजवळ अशक्य प्रयोग यशस्वीपणानं शक्य केलेला भगीरथ म्हणजे Nitin Gadkari. येस, या महाशयांना भगीरथच म्हणायला हवं. एका भगीरथानं त्याग तपस्येनं स्वर्गातून गंगा भूतलावर आणली. भूतलावरील नितीन गडकरींनं माणसानं माणसाचं ओझं वाहण्याच्या रिक्षा चालवण्याच्या व्यवसायात क्रांती आणली. देशात ई रिक्षा आली याचं एकमेव श्रेय द्यायचं असेल तर ते Nitin Gadkari यांनाच द्यावं लागेल. देशातला श्रमिक आपला आणि परिवाराचं पोट भरायला पशुगत कष्ट करतो. घोडागाडी, बैलगाडी आपण बघितली, पण ज्या सायकल रिक्षात माणूस बसतो ती सायकल रिक्षा माणूसच ओढतो. यापेक्षा अमानवीय काय असू शकतं? स्वतंत्र देशात पहिली 65 वर्षे माणूस जनावर स्वरूप होऊन सायकल रिक्षा ओढत होता. भीषण, अमानुष आणि अमानवी होतं सगळं. पण याकडे संवेदनशीलतेनं बघितलं ते गडकरी यांनीच. हे मी आज का लिहितोय, का सांगतोय, याचं कारण शरीरानं जर्जर झालेल्या एका बापूराव नावाच्या माणसाला आज मी भेटलो. वय असावं 80च्या घरात. पुरा अस्थिपंजर झालेला हा माणूस मला म्हणाला, बाबू, सायकल रिक्षा ओढून मी असा गळालो, माझा लेख तर म्या आधीच खपला. तो बी सायकल रिक्षा ओढायचा. आता नातू बी याच मार्गानं जाणार काय हे भेव वाटत असताना गडकरी साहेबांना ही मोटर रिक्षा आणली आणि समद्या सायकल रिक्षावाल्यांची नरक यातनांमधून सुटका झाली. पत्रकार असूनही खरं सांगतो, मला सायकल रिक्षातील अमानवता कधी समजली नव्हती.
जनावरागत माणूस माणसाला ओढतो हा अमानुषपणाच आहे. मात्र या देशाचं व्यवस्थेचं हे दुर्दैव की ही अमानुषता कधी समजलीच नाही. केंद्रात नितीनजी मंत्री झाले तेव्हापासून मी अनेकदा ई रिक्षाबद्दल खुद्द त्यांच्याकडून ऐकलं, पण मलाही असं काही इतकं अमानवी आहे हे बापूरावला भेटल्यावरच कळलं. ई रिक्षा रस्त्यावर धावावी याकरता नितीनजींच्या मार्गदर्शनात ज्या अनेकांनी अक्षरशः दिवस रात्र एक केली, कायद्याच्या कक्षेत ही ई रिक्षा बसवली आणि मोटर व्हेकल ॲक्टच्या कक्षेत हे वाहन बसवून ज्यांनी देशातील कोट्यवधींच्या जीवनातील पशुसम वेदना हरण केली आणि आनंद पेरला, असे टीम गडकरींचे बिनीचे सदस्य वैभव डांगे यांनी मला जेव्हा या ई रिक्षामागची खडतर कथा सांगितली तेव्हा मी अवाक झालो. ही कथा पुन्हा केव्हा तरी लिहीन सविस्तरपणे, एवढं आश्वासन देतो. एक मात्र खरं, जे बापूरावनं मला सांगितलं की सायकल रिक्षा ओढणं म्हणजे यमयातना, पायात गोळे येणं, पायांच्या शिरा टम्म फुगणं, छाती आणि बरगड्यांवर येणारं प्रेशर वेगळं, यामुळे होणारी अंगदुखी, हे सारं सहन करता यावं याकरता कळत नकळत सुरू होणारं व्यसन आणि मिळकतीतला अर्धा किंवा 40% हिस्सा रिक्षा मालकाला द्यायचा. या सगळ्या यातनांमधून 2-2.5 कोटी बांधवांना बाहेर काढायचं, त्यांना परवडेल अशा किमतीत ही ई रिक्षा मार्केटमध्ये आणायची, यासाठी बँक फायनान्स उपलब्ध करून देणं, सरकारच्या काही योजनांमध्ये हे ई रिक्षा वाहन समायोजित करणं, हे सगळं सगळं Nitin Gadkari नावाच्या या भगीरथानं करून दाखवलेलं आहे. ई रिक्षा देशभरात सुमारे 2.5 कोटींच्या वर परिवारांचा जीवनाधार झाला आहे. हे वाहन इको फ्रेंडली आहे, प्रदूषणविरहित आहे, स्वस्तातली मस्त सफारी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे वाहन अमानुष नाही आहे. नितीनजी नेहमी म्हणतात, मैं अपने लिए नहीं अपनों के लिए हूँ. अपने वे है जो पीडित एवं उपेक्षित है. या पीडितांकरता, उपेक्षितांकरता आत्मभावानं जगणं, हा आत्मभाव प्रत्यक्षपणानं अंगीकारणं हे नितीनजीच करू जाणे. लोकसभा निवडणुकीत नितीनजी उभे आहेत. पत्रकार या नात्यानं मी किमान 3-3.5 दशकांहून अधिक काळापासून देशातील आणि राज्यातील पुढाऱ्यांना बघतोय, तपासतोय. मात्र नितीनजींसारखा नेता मला गवसलेला नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत.
हे पैलू माझ्या अल्पमतीला जसे समजले, जसे भावले आणि मी तपासले ते मी या Untold Nitin Gadkari या मालिकेतून लिहिणार आहे. नागपुरातील सुजाण मतदार या नात्यानं हे माझं कर्तव्य आहे अशी माझी भावना आहे. हे कर्तव्य करताना पत्रकार या नात्यानं करावयाच्या कोणत्याही कर्तव्याला मी बगल देणार नाही हा शब्द देतो. Nitin Gadkari पूर्णार्थानं देशगौरव आहेत. त्यांचं व्हिजन, त्यांचं कमिटमेंट, त्यांचा शब्द, त्यांची संवेदनशीलता, त्यांची समाजाभिमुखता, त्यांचं प्रशासकीय कौशल्य आणि सरकार या नात्यानं निर्णयातील ठामपणा हे सगळं देशाच्या हिताचं आहे. याकरताच हा लेखन प्रपंच आहे. नागपूरकरांचं गत दशकापासून भाग्य की त्यांनी किमयागार निवडलेला आहे आणि संसदेत पाठवला देखील आहे. ही किमया यंदाही निर्विवाद झाली पाहिजे. विक्रमी मताधिक्यानं नितीनजी निवडणुकीत विजयी झाले पाहिजेत. याचकरता हा माझा खारीचा वाटा असणार आहे. ही प्रस्तुती जनाजनांपर्यंत, मनामनांपर्यंत पोहोचविण्याकरता आपण सहाय्य करावं, ही भिंत आपण वाटून घ्यावी अशी मी विनंती करतो. आपला स्नेहाभिलाषी ravi gulkari. हा लेख Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमाने आपणापर्यंत पोहोचलेला आहे. हा लेख आणि भाववाचन आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा आणि शेअरचं बटन दाबून नितीन गडकरींना अधिकाधिक मताधिक्यानं निवडून देण्यासाठी सुरू असलेल्या यज्ञामध्ये आपण अवश्य सामील व्हा ही सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.